नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मिश्र डाळीचे पापड बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपल्याला पापड कसे बनवायचे आहे आणि मसाला मी प्रमाण सांगणार आहे मसाल्याचं. इथे मी अर्धा किलो मूग डाळ आणि अर्धा किलो उडीद डाळ घरच्या चक्कीमध्ये दळून घेतलेले आहे, एकदम बारीक घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी 2 चमचे मिरी घेतलेली आहे, 2 चमचे मी हिंग पावडर घेतलेले आहे, 2 चमचे मीठ घेतलेले आहे आणि इथे 3 चमचे मी पापड खार घेतलेला आहे 1 किलोच्या प्रमाणासाठी. आता आपल्याला ही मिरी आहे ना, ही खलबत्त्यामध्ये असं जाडसर वाटून घ्यायचे आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं मिरी मी वाटून घेतलेली आहे जाडसर. आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला पीठ मळायचं आहे, तर अगोदर मी 2 चमचे पीठ काढून ठेवत आहे लावण्यासाठी. आता वाडग्यामध्ये मी पीठ टाकत आहे. हिंग पावडर हे टाकून घेत आहे. त्याच्यानंतर मिरे टाकत आहे, मीठ टाकत आहे, पापड खार चांगलं मिक्स करून घ्यायचं चांगलं. थोडं थोडं पाणी टाकून आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला लगेच पापड बनवायचे आहे म्हणून आपण जास्त पातळ नाही मळायचं, घट्टच मळायचं. हे बघा, या पद्धतीनं मी असं घट्ट मळलेलं आहे, जास्त पातळ नाही मळलं. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून चांगलं अजून मळून घ्यायचं आहे.
बघा, मी 10 मिनिट साईडला ठेवलेलं चांगलं पीठ मुरलेलं आहे. आता मी एक पापड बनवून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, मी अशी पापडाची लाटे केलेली आहे. आता आपण थोडंसं पीठ लावून पापड बनवूया. बघा, याच पद्धतीने आपण सर्व पापड बनवून घेऊया. हे बघा, आपले सर्व पापड बनवून झालेले आहे. आता आपल्याला एक दिवस पंख्याखाली ठेवू आणि अर्धा तास आपण उन्हात ठेवूया. बघा, आपले पापड बनवून झालेले आहे. एक दिवस मी पंख्याखाली आणि अर्धा तास उन्हामध्ये ठेवलेले. हे बघा, छान झालेले आहे. आता मी तळून दाखवत आहे. इकडे तेल गरम झालेलं आहे. हे बघा, आपला पापड तळून झालेला आहे. आता मी काढून घेत आहे. हे बघा, आपले पापड तळून झालेले आहे आणि एकदम पटकन होणारे पापड आहे. मी घरीच मसाला बनवून पापड बनवले आहे. तुम्ही पण बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.